प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 7 जानेवारीच्या भागामध्ये मुक्ता, सई आणि सागर सईच्या स्कूलमध्ये एक वेगळ्याच प्रकारची पॅरेंट्स मीटिंग असते तिकडे आलेले असतात. आणि आता टीचर या दोघांना पाहतात आणि त्या दोघांना ग्रीट करण्यासाठी त्यांना भेटायला समोर येतात. त्यावरती मुक्ता सांगते, मी सईची आई. यावरती टीचर सांगतात, हो आम्ही ना जरा हे वेगळंच सेशन अरेंज केले. मुक्ता म्हणते, काय आहे या सेशनमध्ये? यावरती टीचर सांगतात, म्हणजे ना आई वडील दोघंजणं मुलांना एकत्रितपणे मिळावं, त्यांचं इंटरॅक्शन चांगलं व्हावं म्हणून आम्ही हे सगळं केलंय. सागर म्हणतो, हे चांगलं आहे पण फार वेळ लागणार नाही ना, लवकर उरकेल ना? टीचर म्हणतात, हो लवकर उरकण्याचा प्रयत्न करूया, या तुम्ही या. असं म्हणत टीचर आता त्यांना welcome करून निघून जातात. मुक्ता म्हणते, काय हो कसली घाई आहे तुम्हाला इतकी, प्रत्येक गोष्टीमध्ये घाई घाई, आपण सईसाठी आलोय ना, निदान आत्ता तरी निवांत बसा. असं म्हणत मुक्ता सागरला टोमणा मारायचा तो मारतेच. तोपर्यंत इकडे आता सावनी बॅग घेऊन घर सोडून जायला निघालेली असते. हर्ष म्हणतो, काय झाले सावनी तुला? सावनी म्हणते, तू ना माझा अपमान करायला एक एक संधी सोडत नाहीयेस, दरवेळेला माझा अपमान होतो. म्हणजे बघ ना, तो सागर आणि सागर कोळीचा परिवार या सगळ्यांशी माझा काही संबंध नाहीये, मी त्यांच्यापासून खूप लांब आलेली आहे, पण तू दरवेळेला त्या परिवाराच्या समोर मला येऊन उभं करतोस. सागर माझा येऊन अपमान करतो, त्याची ती आई इथे येऊन इतका तमाशा करते, माझा अगदी खेळ बनवून ठेवलाय खेळ, आणि तुम्ही तुमच्या दोघांच्या इगोपायी मला का वापरताय? खरं तर माझा इगो तुमच्या दोघांपेक्षा मोठा आहे, जर माझ्या डोक्यात गेलं ना तर तुम्हाला दोघांना मी रस्त्यावरती आणेन हं. असं म्हणत आता चिडलेली सावनी घडलेल्या प्रकाराला सगळ्याला हर्षला दोषी धरून त्याला आता चांगलंच सुनावत असते. हर्ष म्हणत असतो, ऐक तरी. सावनी म्हणते, काही ऐकणार नाही, तुम्हाला वाटलं तेव्हा माझा वापर करून तू मला बदनाम करतोयस का? या सगळ्या प्रकारामध्ये मी आता याच्यापुढे ही बदनामी सहन नाही करणार, मला इथे राहायचंच नाहीये, मी हे घर सोडून निघून जाते. हर्ष म्हणतो, सावनी ऐक, अगं सागरला या ठिकाणी आणण्यासाठी आपण हे सगळं केलंय ना, आता मैदान सोडून आपल्याला जाऊन चालेल का? सावनी म्हणते, ते मला काही माहीत नाहीये, या अशा प्रकारचा अपमान मला सहन करायचा नाही. हर्ष तिला समजवत असतो. तोपर्यंत इकडे आता पॅरेंट्स टीचर मीटिंगमध्ये इंटरॅक्शन व्हावं म्हणून वेगवेगळे सेशन्स अरेंज केलेले असतात. टीचर सांगतात, सगळ्यात पहिला सेशन्स आहे तो म्हणजे मुलांच्या आई-वडिलांनी आपल्या पॅरेंट्सबद्दल बोलायचं आहे. म्हणजे आपला पार्टनर हा न आपल्यासाठी काय करतो, आपल्या मुलासाठी काय काय करतो हे इथे येऊन सांगायचं आहे. एक एक करत प्रत्येक पार्टनर म्हणजेच प्रत्येक पॅरेंट्स आपल्या पार्टनरबद्दल, म्हणजे आता एक बाई येते ती आपल्या नवऱ्याबद्दल बोलायला लागते की हे न माझ्यासाठी आणि माझ्या छोट्या मुलीसाठी छान छान जेवण बनवतात, असं वगैरे एक एक जण सांगायला लागल्यावरती इकडे मुक्ता सागर एकमेकाकडे पाहायला लागतात. तोपर्यंत हर्षवर्धन म्हणतो, सावनी मी तुझा अपमान होईल असं कधी वागेल का? अगं त्या सागर कोळीला हरवण्यासाठी आपल्याला एक टीम बनून राहणं आवश्यक आहे ना. यावरती सावनी म्हणते, नाही पण हे जरा अतिच होते. हर्ष म्हणतो, एकदा का त्या सागरला रस्त्यावरती आणलं ना की मग काही अति होणार नाहीये, हे बघ. त्यावरती आता सावनी म्हणते, त्या दिवशी मला तर आदित्य आपल्या हातातून निघून जाईल का अशी भीती वाटत होती. हर्ष म्हणतो, तेच तर सांगतोय, आदित्य कुठेही जाणार नाही आणि उलट सईलाच मी तुझ्याजवळ आणीन, तू बिलकुल काळजी करू नकोस. आता इकडे सेशन सुरू असतं. टीचर एक एक करून पॅरेंट्सला बोलवत असतात. यामध्ये सागरला बिलकुल इंटरेस्ट नसतो. मग एक बाई येते, आपल्या नवऱ्याबद्दल बोलते. एक नवरा येतो आणि माझी बायको खूप चांगली आहे, ती माझ्या मुलाचा अभ्यास घेते, वेळेवरती खाणं वगैरे देते, मलासुद्धा वेळेमध्ये टिफिन देते असं येऊन सांगतो. एक एक करत आपल्या पार्टनरबद्दल बोलण्यासाठी सगळ्यांना बोलवलेलं असतं आणि सगळेजण आपल्या पार्टनरबद्दल भरभरून बोलत असतात. सगळेच पॅरेंट्स ऑलमोस्ट होतात. प्रत्येकजण आपल्या पार्टनरबद्दल बोलतो, राहतात फक्त मुक्ता आणि सागर. त्यावरती आता टीचर सांगतात, मिसेस आणि मिस्टर कोळी तुमच्यापैकी कोण येणार बरं? सागर म्हणतो, हे बघा मला ही सिच्युएशन खूप ऑकवर्ड वाटते, तुम्हीच जा बरं. मुक्ता सांगते, जा ना तुम्ही. सागर सांगतोय, तुम्ही जाताय की मी सांगू आम्ही कोणी येणार नाही म्हणून? मग मुक्ता सांगते, ठीक आहे मी जाते. मुक्ता आता बोलण्यासाठी येते आणि म्हणते, मी ना गोड सईची आई आहे. म्हणजे खरं सांगायचं तर सईवरती सागर खूप प्रेम करतात आणि माझ्यावरती पण प्रेम करतात. सई जितकी गोड आहे ना तितकेच सागर गोड आहेत. सागरना सईची खूप काळजी असते आणि तिच्यासाठी वेण्या घालतात, तिच्या केसाला तेल लावून देतात, दररोज तिच्या वेण्या ते घालतात. मॉलमध्ये स्वतःचं कितीही काम असलं तरी तिच्यासाठी राहतात, तिच्या परफेक्ट साईजने फ्रॉक आणतात. हे सगळं उलटं आता ती सांगत असते. सागरला जे येत नाही ते पण ती सांगत असते. सागर विचार करतो, यांनी ना भरपूर बदामाचं पोतच्या पोतं खाल्लं असेल बहुतेक, कारण कुठचीही गोष्ट या विसरायला तयारच नाही आहेत असं म्हणत सागर चिडलेला असतो. त्यावेळेला मुक्ता सांगते, खरं सांगायचं तर सई ही माझी मुलगी नाही आहे, सई ही सागरची मुलगी आहे. मी सागरसोबत लग्न केल्यामुळे सई माझी मुलगी झाली. मी सईची खरी आई नसले, मी सईची सावत्र आई आहे. आणि म्हणतात की सावत्र आई ही मुलीला छळते, पण आमच्या बाबतीत तसं नाही आहे. माझं सईवरती खूप प्रेम आहे आणि मी सागरला thanks म्हणते, कारण मला जगामध्ये जगमान्यरित्या आई करण्यासाठी सागरने खूप मोठा मला मान दिलाय. म्हणजे मी सागरसोबत लग्न केलंय म्हणून मी सईची अख्ख्या जगासमोर आई होऊ शकले. जे सुख मला आयुष्यात कधीच मिळालं नसतं ते सुख मला सागरसोबत लग्न केल्यामुळे आणि सईची आई झाल्यामुळे मिळाले. Thank you सागर आणि thank you Sai असं म्हणत आता मुक्ता आपल्या मनातलं खरं खरं अर्धा पार्ट जरी ती खोटा बोलली असली, सागरचं खोटं कव्हरअप केलं असलं तरी शेवटचा पार्ट जो मनापासून बोललेला असतो त्यावरती सगळेजण टाळ्या वाजवतात सई धावत पळत येते आणि I love you Muktai असं म्हणत तिला बिलगते. मुक्ताई म्हणते I love you Sai बाळा. सगळेच जण खूप भावूक होतात की एक सावत्र आई असून सुद्धा मुक्ताला सईबद्दल किती काय काय वाटतं, म्हणजे मुक्ता सईबद्दल किती भावूक आहे हे सगळेजण पाहतात आणि सगळ्यांच्या डोळ्यात अक्षरशः पाणी येतं. हे सगळं झाल्यावरती आता मात्र सई दोघांना घेऊन बसते आणि म्हणते I love you. यावरती सागर म्हणतो I love you बेटा आणि दोघं जण तिकडे बसतात. तोपर्यंत इकडे आता हसत हसत सावनी सकाळी सकाळी काहीतरी वाचत असते. तर हर्ष म्हणतो काय ग, काय चाललंय तुझं? यावरती आता लगेचच इकडे सावनी सांगते माझा ना आता एका दृष्टिकोनच प्रत्येक घटनेकडे बघण्याचा बदललाय. म्हणजे आर्ट ऑफ लिव्हिंग कसं असतं, आपण प्रत्येक गोष्टीचं वेगळ्या पद्धतीने विचार करायचा. यावरती हर्ष म्हणतो कोणत्या गोष्टीचा कोणत्या वेगळ्या प्रकारे तो विचार केलास बरं? सावनी सांगते त्या दिवशी ज्या वेळेला इकडे सागर आला होता ना तेव्हा मी घाबरले होते, माझ्यापासून आदित्यला तो लांब घेऊन जाईल का ही मला भीती वाटत होती. पण आत्ता मी विचार केला ना तर सागर इथे का आला होता तुला माहिती आहे का? किंवा सागर माझ्यापासून लांब राहूच शकत नाही, त्याला अजूनही कितीही झालं तरी माझ्यावरचं त्याचं प्रेम कधी कमीच होणार नाहीये, माझ्यावरचं त्याचं प्रेम तसंच राहणार आहे, कारण मी बघते ना तो माझ्यासाठी वेडा आहे. आत्तासुद्धा तो इकडे आला ते हे जाब विचारायला की सई जेव्हा प्रेग्नंट मी होते तेव्हा तोपर्यंत तरी मी त्याच्याशी प्रामाणिक होते ना, याचा त्याला आनंद झालाय. जेव्हा सई त्याची मुलगी आहे हे त्याला समजले ना तेव्हा या गोष्टीचा आनंद जास्त झालाय की तोपर्यंत तरी मी त्याच्याशी प्रामाणिक होते. यावरती हर्षवर्धन म्हणतो तुला असं वाटतंय का? सावनी म्हणते हो, कारण तो मला सोडून कुणाशीच दुसऱ्यावरती प्रेमच करू शकत नाही. हर्ष म्हणतो पण त्याचं लग्न झालंय ना. यावरती सावनी म्हणते लग्न झालं असलं तरी त्या मुक्ता बोरिंग सोबत, अरे साधं बोलली ना तरी ती टोमणा मारते असं वाटतं, पुरुषांना अशा बायका नाही रे आवडत. हर्ष म्हणतो ठीक आहे, मग याच गोष्टीचा आपण फायदा करून घेऊया. इकडे तोपर्यंत सई सांगत असते thank you Muktai असं म्हणत ती आता मुक्ताईच्या जवळ येते आणि बाबा तू पण मुक्ताईला I love you म्हण ना. यावरती मुक्ता सांगते अगं तुला I love you म्हटले ना म्हणजे मला I love you म्हटल्यासारखंच आहे. मग सई आपल्या मैत्रिणीसोबत खेळायला निघून गेल्यावरती सागर म्हणतो एवढं सगळं कव्हर अप करण्याची काहीच गरज नव्हती, माझी इमेज इतकी चांगली करण्याची काही गरज नव्हती. यावरती मुक्ता सांगत होती मग काय, मी सगळ्यांच्या समोर हे सांगायला हवं होतं का की एकही वाक्य सरळ सोप्या पद्धतीने आम्ही एकमेकांशी बोलत नाही, सतत एकमेकांसोबत आम्ही भांडत असतो, हे सांगायला हवं होतं का? मी तुमच्यासाठी नाही पण सईसाठी. सगळ्या पॅरेंट्सना बघून सईला इतका आनंद झाला होता की माझे पण आई वडील आहेत आणि म्हणून मी सईसाठी हे सगळं केलंय, तुमची इमेज क्लीन करण्याची मला काही गरज नाहीये असं म्हणत पुन्हा दोघांच्यामध्ये भांडणं सुरू होतात. सागरला मुक्ताचं म्हणणं पटतं, कारण आज सगळ्यांच्या समोर सागरचं कौतुक केल्यामुळेच सईला खूप छान वाटलेलं असतं आणि सईला आपले आईबाबा एकत्र आहेत असं फिलिंग आलेलं असतं. मुक्ता तेच सागरला समजावून सांगत असते. त्यावेळेला टीचर सांगतात आता आपल्याला दुसरा राऊंड घ्यायचा आहे, पण दुसऱ्या राऊंडमध्ये पार्टिसिपेट कोण कोण करणार, तर दोनच पॅरेंट्स हात वरती करतात. त्यावरती टीचर म्हणतात असं कसं, दोघांनीच कसं, बाकी सगळे पण पार्टिसिपेट करा. त्यावरती इकडे मुक्ता सागरचा हात धरते आणि दोघांचे हात वरती करत आम्ही पण पार्टिसिपेट करणार सांगते.
सागर म्हणतो, तुम्हाला काय पडलंय? पण मुक्ता ऐकायला तयार नसते. सईसाठी हे करायलाच पाहिजे असं मुक्ताचं ठाम म्हणणं असतं. दुसरा सेशन सुरू होतो. याच्यामध्ये आई वडिलांनी एकच हात वापरून आपल्या लेकराला तयार करायचं असतं. यामध्ये मुक्ता आणि सागर छानपैकी सईला तयार करतात. बाकी सगळे पॅरेंट्स तयार करत असतात. सई एकदम रेडी होते. तोपर्यंत इकडे आता सावनी सईला भेटायला आलेली असते आणि इंद्रा चिडते, तू इथे का आलीस? यावरती सावनी सांगते, सई माझी मुलगी आहे, तिला मी कधीही भेटायला येऊ शकते, तुम्ही मला या सगळ्यामध्ये अडवू शकत नाही हं. यावरती इंद्रा म्हणते, सई गेले तिच्या आईबाबांसोबत पॅरेंट्स मीटिंगला. सावनी सांगते, आईबाबांसोबत? सईची आई मी आहे. इंद्रा म्हणते, ती मुक्तासोबत गेले, आता मुक्ताच तिची आई आहे, तू नको मध्ये पडूस. यावरती सावनी म्हणते, माझ्या सईला भेटण्यापासून तुम्ही मला अडवू शकत नाही. इंद्रा तिला ढकलते आणि चल निघ इथून, सईबाईला काही भेटायचं नाही असं म्हणते. सावनीला जबरदस्त धक्काच बसतो.